जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एका घटकाची एकाच दहाप्रमाणे लेखी चाचणीसाठी पात्र यादी लागलेली आहे. तर आपण कटऑफ बघूया प्रत्येक कास्टचा. तर बघा, ओपन सर्वसाधारण सत्त्याण्णव लागलेला आहे. त्यानंतर खेळाडू पंच्याण्णव लागलेला आहे. प्रकल्पग्रस्त ओपनमध्ये पंच्याण्णव लागलेला आहे. भूकंपग्रस्त ओपनमध्ये त्र्याण्णव लागलेला आहे. एक्स सर्व्हिसमॅन ओपनमध्ये ऐंशी लागलेला आहे. पार्ट टाईम म्हणजे अंशकालीन पदवीधर त्र्याण्णव लागलेला आहे ओपनमध्ये. पोलीस पाल्य एकोणनव्वद लागलेला आहे ओपनमध्ये. होमगार्ड पंच्याण्णव लागलेला आहे ओपनमध्ये. त्यानंतर पुढील कास्ट बघा, एस सी एस सी सर्वसाधारण एक्क्याण्णव लागलेला आहे. खेळाडू अठ्ठावन्न लागलेला आहे. प्रकल्पग्रस्त अडुसष्ट लागलेला आहे. भूकंपग्रस्त सत्तर लागलेला आहे. एक्स सर्व्हिसमॅन पन्नास लागलेला आहे. पार्ट टाईम पोलीस पाल्य एक चौसष्ट लागलेला आहे. होमगार्ड एक्क्याण्णव लागलेला आहे. त्यानंतर पुढील कास्ट बघा, एस टीसाठी सर्वसाधारण त्र्याण्णव लागलेला आहे. खेळाडू एकोणनव्वद, प्रकल्पग्रस्त सत्तर, भूकंपग्रस्त त्यानंतर बघा पोलीस पाल्य सत्तर आणि होमगार्ड फक्त बावन्न मार्कावर लागलेला आहे. त्यानंतर बघा, व्ही जे ए सर्वसाधारण पंच्याण्णव, खेळाडू त्र्याऐंशी, प्रकल्पग्रस्त त्र्याण्णव आणि होमगार्ड त्र्याण्णव मार्कवर लागलेला आहे. त्यानंतर बघा, एन टी बी सर्वसाधारण पंच्याण्णव, एन टी सी सर्वसाधारण पंच्याण्णव, खेळाडू एक्क्याण्णव, प्रकल्पग्रस्त एक्क्याण्णव, भूकंपग्रस्त सॉरी एक सर्व्हिसमॅन एकोणसत्तर आणि होमगार्ड त्र्याण्णव. त्यानंतर बघा D T A, sorry D T एच्या आधी एन टी डी, ठीक आहे, पंच्याण्णव लागलेला आहे. एस बी सी त्र्याण्णव लागलेला आहे सर्वसाधारण. त्यानंतर पहा O B C, O B C सर्वसाधारण पंच्याण्णव, खेळाडू त्र्याण्णव त्र्या त्र्याहत्तर. त्यानंतर बघा प्रकल्पग्रस्त एक्क्याण्णव, भूकंपग्रस्त सत्त्याऐंशी, एक सर्व्हिसमॅन पन्नास आणि पोलीस पाल्य सत्तावन्न, होमगार्ड त्र्याण्णव लागलेला आहे. त्यानंतर बघा S C B C, S C B सीमध्ये सर्वसाधारण त्र्याण्णव, खेळाडू सत्त्याऐंशी, प्रकल्पग्रस्त त्र्याण्णव, भूकंपग्रस्त एक्क्याण्णव, एक सर्व्हिसमॅन, त्याच्यानंतर बघा पोलीस पाल्य बावन्न आणि होमगार्ड त्र्याण्णव लागलेला आहे. त्यानंतर ई डब्ल्यू एस बघा, ई डब्ल्यू एस सर्वसाधारण फक्त पासष्ट मार्क, खेळाडूसुद्धा पासष्ट मार्क, प्रकल्पग्रस्त बावन्न मार्क, भूकंपग्रस्त पंचावन्न आणि होमगार्ड फक्त अठ्ठावन्न मार्कवर कटऑफ गेलेला आहे. त्यानंतर बघा अनाथ प्रवर्गातील उमेदवारांपैकी संख्यात्मक उमेदवारांचे मेरिट एकोणसाठ गुणांवर निश्चित होत असून संस्थेबाहेरील उमेदवारांचे मेरिट एक्क्याऐंशी गुणावर निश्चित होत आहे. ठीक आहे, तर अनाथचंसुद्धा त्यांनी दिलेलं आहे स्पष्ट करून. तर बघा, हा जो मेरिट आहे हा राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक अकरा नवी मुंबई बावीस तेवीसचा रिझल्ट आहे. एकाच दहाप्रमाणे लेखी चाचणीसाठी पात्र झालेल्या उमेदवारांची यादी सविस्तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकण्यात आलेली आहे आणि ही सुद्धा आपण आपल्या टेलिग्रामवर टाकलेली आहे. सर्वांनी टेलिग्राम चॅनल जॉईन करा, लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. धन्यवाद.